काय म्हणताय ते?
अरे इथे बोले देणं नाही नाही
मी पंचावन्न सांगितले, ते एक्कावन्न म्हणतात.
जाऊ दे मोरू दे, असं समजलं हजार मानले बावन्न हजार रुपयाला मार चुबा आकडा आहे. मार मार ताप जाऊ दे वय.
जाय रे बरे वा मारत नाही वय.
ते हजार
दाताला चार दात आहे.
चार दहा ते
दाताला चार दात आहे.
चार दहा ते
क्या असं आलं?
टप्प्यावर बोला, पटकन झालं बोला.
हा, दोन गोष्टी. नाव सांगा.
सत्तेचाळीस.
नाव सांगा आपलं.
ऋषिकेश जामकुटे.
ऋषिकेश जामखोटे.
हो, आम्ही वर्धा जिल्ह्याच्या समोर नागपूर जिल्हा आहे ना, तिथून पुलगाव म्हणून गाव आहे, तिथले.
कुठले आपण? हा हा, असं आहे का?
मागताय ते सत्तेचाळीसला,
सत्तेचाळीस हजारला मागताय. हा
मी दोन कमी सत्तर सांगितले तर बरं पासष्टला द्यायचा
दोघींनी टेप्यावर बोला, जाऊ दे त्यांची नोट येत.
म्हणा. लाईव्ह चालू आहे म्हणा की एवढ्याला घेऊ बुवा आम्ही, पटलं तर द्या नाही तर नाही द्या. मग मी बी म्हणून देईल. बोला चटक्यात.
अठ्ठेचाळीस पाचशे.
एक पन्नास म्हणताय तुम्ही, अठ्ठेचाळीस पाचशे म्हणताय.
अरे त्याचा विषय घे, मी मत घेतला.
जाऊ दे, तुम्हाला व्यवहार चालू आहे, चांगलं वाटत नाही ते कोणा व्यवहार मग नाश पाडणं का रे भाऊ?
चालू आहे त्यांचा व्यवहार कशाला.
हा तुम्ही व्यवस्थित सांग, असं होणं तर
घ्या पन्नास घ्या, पन्नास
एकसष्ट हजार रुपयाला द्या.
नाही नाही पन्नास हजार एक आखरी टप्पा मारा, जाऊ दे नाही मारा.
घ्या, ठोकून द्या. घ्या, मारा मारा, देऊन द्या हो सेठ. तिथे भाडं किती बसतंय आम्हाला,
द्या पंप पंप मोठा आहे ना.
हे वासरू हे बैल भेटेल का हो?
रुपये भाडाच आहे.
यो बैल अंगाला पुठ्ठा आहे का बैलाच्या? हा ठीक आहे ना. हा वस्तू आहे ना वस्तू. घडवली असेल त्या माणसानी,
भूषण दादा म्हणा की थोडं काही
हा
घडवली असेल.
तुमचं चॅनलला सबस्क्राईब करू नका मी. तो भूषण sanap आहे ना,
जा साठ हजार रुपये द्या.
असं. हा हा.
हा
एकसष्ट कोटी साठ हजार द्या.
आता देऊन द्या सेठ.
आज दोघींनी लांब नका बोला, जवळ बोला, जाऊ द्या.
अंग भरून राहिले.
जा, एकच सांगून देऊ का? एकच सांगून देऊ.
काहीच सांगू नका तुम्ही, मारून द्या ना.
अठ्ठावन्न हजार रुपयाला घ्या.
काहीच सांगा नका ना, घ्या ना, द्या ना.
नाही मग तुम्ही सोडून देशाल, मग शिजाडावर कोण काही कोल. ही तुमची नोट आहे मधून वासरू टिकलेलं आहे, नाही तर ताप मारल.
लावलं तिला हम्म
हा
दावा भाऊ एक मिनिट आणा ना.
नाही ना, अरे
नाही नाही
अरे मी जास्ती वजन ठेवत नाही
जाऊ द्या बैल मध्ये
काहीच बोलू नका तुम्ही, काहीच बोलू नका.
आणा तुम्ही इकडे आणा. एकावन्न हजार रुपये तिथे चांगलं वाटत असेल ते होय.
नाही, जा पंचावन्न हजारला ठेवा.
हा ते जाय
एकावन्न हजारले थापा मारा,
नाही नाही
वय
देऊन द्या ना आता एकावन्न
नाही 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 एकावन्नला नाही नाही नाही
जाय वय ते
देऊन द्या, देऊन द्या.
नाही जरा
अरे द्या ना.
काय भाऊ
तुम्ही समजा फक्त हे तुमची नोट आहे मधून, नाही तर डायरेक्ट बैलाला ताप मारल. वास रुपया तुम्ही पुरा मार्केटात नाही,
इकडे पोते तांबरे हो दादा.
तुम्ही फक्त ओळखा. हे तुम्हाला टेप आहे, तुमची नोट झाल्यावर वास विकाल. माझ्या फोन पे शिकवतं तसं तर काही नाही.
व्हिडिओ रोज शिकवून जाईल तो माझा. या रुपयाला कुठंच भेटत नाही दादा.
काय म्हणताय ते?
आधी टकोले देणार नाही निघून
मी पंचावन्न सांगितले, ते एक्कावन्न म्हणतात.
दर जाऊ दे मोर दे, आता समज हजार माल दिला बावन्न हजार रुपयाला मार चुबा आकडा आहे. मार जाय मार ताप जाऊ दे वय तुझ्या हजार जे आले ते जाऊ दे.
जाय रे बरे मारत नाही वय. काय यार तुम्ही.
घ्यायला त्यांची नोट आहे मार.
झाला का शेठ व्यवहार?
हा, दोन तीन चार पाच, दोन हजार द्या. बावन्न हजार रुपयाला दिला त्यांना.
बावन्न हजार दिला का?
बावन्न हजारात दिला. हा
हम्म.
दादा नाव सांगा आपलं.
ऋषिकेश उमेशराव जामकुटे, राहणार पुलगाव.
हा, राहणार फुलगाव, तालुका जिल्हा कोणता आपला?
हो. आपलं वर्धाच्या पुढे नागपूर, नागपूरमध्ये जिल्ह्यामध्ये.
हा, नागपूर जिल्ह्यामध्ये.
हो
आपल्या यूट्यूब चॅनल बघून आले का?
हो.
असं आहे का?
Bhushan sanap म्हणून आहे तुमचं.
हो हो. कसा वाटला चाळीसगावचा बाजार, कसा आहे आमचा?
चांगला आहे बाजार वगैरे.
हा हा
फुकट आहे एकदम. हे वासरू कुठं भेटणार आहे बावन्न हजार रुपयाला? पुरा महाराष्ट्र फिरलं तरी बावन्न हजारला भेटणार नाही.
हा हा, क्वालिटी बाज वासरू एकदम.
इतकी ताकद आणि ते क्वालिटी थोडा असं.
अंकुश दादा नमस्कार.
नमस्कार भाऊ.
दावण किती वासरे आज?
आपल्याकडं दहा आहे ना.
दहा वासरे आहे.
हो
पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण दावण भरेल आहे आज.
हो, दहा पुरे बोलेल.
या वासराची काय किंमत आहे?
ही जोडी दादा सांगायला आपण पंचेचाळीस हजार रुपये सांगतोय.
ही दो हे ही जोडी आहे का?
ही जोडी. हा
ही जोडी आहे, सांगायला पंचेचाळीस हजार आहे,
हो, फक्त एक्केचाळीस हजार रुपये देणार आहे आपण.
एक्केचाळीस हजारला देणार आहे आपण.
हो, अरे झाड थोडा रे.
पाहू शकता मित्रांनो, एक्केचाळीस हजार रुपयाला जोडी द्यायची. वासर एक नंबर आहे.
हे दोघं बिगर दादे.
दोघं आदात आहे का?
हो, आधा ते.
काय किंमत आहे?
यांची सांगायला आपण पंच्याहत्तर हजार रुपये सांगतोय.
पंच्याहत्तर हजार रुपये सांगतो आपण.
हो, फायनल पासष्ट हजार रुपये देणार आहे आपण.
पासष्ट हजाराला द्यायचे आपल्याला.
पासष्ट हजार. एकदम सिक्का आहे, निकू पासर आहे, कुठं गोब नाही.
कसे आहे दाताला?
बिगर दाते दोघं, दोघं बी आधा ते दोघं बी.
आदात आहे दोघे. आपल्या वासरांची क्वालिटी एक नंबर आहे.
एक नंबर क्वालिटी आहे दादा.
हा, माल पाहून किंमत आहे.
हो, माल पाहून किंमत आहे. हा चार दाती
हा,
एक नंबर आहे.
चार दाती. हा,
हो, हे सांगायला आपण पंचावन्न हजार रुपये सांगतोय.
सांगायला पंचावन्न हजार रुपये आपण सांगतोय.
हा फायनल पंचेचाळीस हजार रुपये द्यायचा आपल्याला.
पंचेचाळीस हजार रुपयाला फायनल द्यायचं आहे मित्रांनो.
हो,
पाहू शकता या जोडीची.
ही जोडी आपण सांगायला सत्तर एकाहत्तर हजार रुपये सांगतोय. सहा सात दाती चालू आहे, गाड्याला वखराला चालू आहे.
हा, गाड्या वाखराला चालू आहे.
हो, आपण पासष्ट हजार रुपये देणार आहे फक्त, फक्त पासष्ट हजार.
हा, पासष्ट हजाराला द्यायचे आपल्याला, फक्त पासष्ट हजार.
हो, आणि हा डिस्काउंट आहे.
हा डिस्काउंट आहे का?
हा फक्त सोळा हजार रुपयाला आहे दसऱ्याची ऑफर.
सोळा हजारला. हा,
सोळा हजार रुपयाला आहे फक्त दसऱ्याची ऑफर, फक्त सोळा हजार रुपये.
दसऱ्याची ऑफर आहे, सोळा हजार रुपयाला.
हा, आणि हा घेतला हा फक्त आपण सांगायला याचे तीस हजार रुपये सांगतोय.
हा,
हा फायनल आपण पंचवीस हजार रुपयाला देणार आहे.
पंचवीसला द्यायचं आहे आपल्याला.
हा हा म्हैसूर आहे दोन लाख.
हा दोन दाती म्हैसूर आहे.
हो, याचे सांगायला पंचवीसशे फायनल दोन आपलं बावीस हजार रुपयाला द्यायचं आहे.
हा, बावीस हजाराला द्यायचं आहे.
हो,
सगळी आदा सगळे आदात वासर आहे.
सगळे आधात हे फक्त आपल्याकडे ते मधले तिरंगा दोन सहा सात हाती.
सहा सहा ते बाकी स- संपूर्ण वासर आहे.
हो, सगळे वासरं भेटतील आपल्याकडं.
आपल्याकडे पाहिजे तसे वासरं भेटतील. हा.
आपला मोबाईल नंबर सांगा.
अंकुश राठोड, सत्त्याण्णव चौसष्ट एकसष्ट अठ्ठावन्न सेहेचाळीस.
हा, पाहिजे तसे वासरं भेटतील आपल्याकडं.
हो, एकशे एक क्वालिटी.
पाहू शकता पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारचे वासरं घ्यायचे असेल अंकुश भाऊला कॉल करा आणि वासरं खरेदी करा मित्रांनो. पाहू शकता
एक नंबर आहे, गरीब एकदम.
एकदम गरीब वासरं आहे,
आणि हा पुरा दावण घेतला तर हा डिस्काउंट राहील.
फुकट.
हो, हा डिस्काउंट.
असं आहे का?
हो, हे सगळे दावण कधी घेतले हा डिस्काउंट भेटल.
सगळे वासरं जर घेतले तर एवढी धावण कोण घेणार आहे?
हो, शेतकरी घेतो ना एखादी, मग घेतो ना.
असं आहे का?
जर घेतलं तर आपण डिस्काउंट देऊ. हा फ्री फ्री.
फ्री आहे का? पाहू शकता मित्रांनो,
थोडा सल्ला चालू आहे, ब्रेक आहे व्यवहाराला, व्यवहाराला ब्रेक आहे.
बस बस बस,
पंचावन्न लागलेले.
पंचावन्न लागले.
हा
हा,
लागले नाही या रस करा.
असं
हा या रस करा डायरेक्ट. लागले नाही यार करा.
लागले नाही डायरेक्ट ताप मारा, दसऱ्याची ऑफर आहे.
द्या मोकळे म्हणून द्या सेठ करा.
साठ हजारचे वासर आहे दादा, साठ हजाराचे.
द्या.
साठचे वासर आहे,
हा, हे फक्त करून घ्यायचं, आज द्यायचे.
द्यायचे आज.
हा.
तुम्ही ते सोडून देशाल मग.
एम एच बावन्न करून घ्या. बावन्न एम एच बावन्न एम एच बावन्न एम एच बावन्न चाळीसगाव पासिंग येते.
बावन्न नाही, पंचावन्नचा व्यवहार आहे, दोन हजार डिस्काउंट.
एम एच बावन्न.
दोन मिनिटं.
हा,
वासरांचा व्यवहार पंचावन्नचा आहे, पण त्यांना दोन तीन हजार डिस्काउंट दिले,
पंचावन्नचा आहे,
हो चालेल
दिलं का?
हे बावन्नला दिले फक्त.
बावन्नला दिले,
चालेल, हो चला करा.
एकसठ हजार, एकसठ हजार. घे पुढे घे, घे पुढं, घे पुढे घे. नाव सांगा त्यांचं का?
चला दादा, हे वासर जरा, चला जरा जरा वासर जरा.
चला किशोर इकडे इकडनं एक जण.
तिकडून तिकडून आपल्या नावावर आले वापस
नाही,
वापस नाही.
नाही, सहखुशीने देतो. हे पंचावन्नचा व्यवहार बावन्नला, तीन हजार
बावन्नला
तीन हजार
डिस्काउंट
डिस्काउंट
डिस्काउंट दिले, तीन हजार.
दसऱ्यानिमित्त.
दसरा निमित्त
हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना दसऱ्याच्या.
हो, दसरा निमित्त तीन हजार डिस्काउंट.
तीन हजार डिस्काउंट आहे.
चले अल्ताफ, चल घे पैसे घेऊन घे यांचे. चला.